भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने कणकवली बौद्ध विहारात जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या हस्ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. अबिद नाईक यांनी यावेळेस म्हटलंय की डॉ. बाबासाहेबांसारखे युगपुरुष अनेक शतकात एकदाच जन्माला येतात आणि पुढील अनेक शतकासाठी प्रेरणा देऊन जातात. अनेक प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊन त्यांनी मानवी हक्क, समता, न्याय आणि बंधुता या मूल्यांवर आधारित भारतीय संविधान निर्माण केलं आहे. डॉ. बाबासाहेबांचे विचार कुठल्या एका जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, प्रांताच्या कल्याणासाठी नव्हते. अखिल मानव जातीच्या कल्याणाची ताकद त्यांच्या विचारांमध्ये आहे. आजच्या या महत्त्वपूर्ण दिवशी आपण संविधानाच्या मूल्यांचा पुन्हा एकदा संकल्प करूया, असं आवाहन नाईक यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जतन करण्यासाठी आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं देखील नाईक यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.